ऐत्यानगर देशातील राज्य सहकारी बँका एस सी बी आणि जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका डी सी सी बी यांच्यासाठी इंजिनियर्स लीडरशिप समेट आणि आयकॉनिक लीडर अवॉर्ड दोन हजार चोवीस व शिखर सहकार परिषद यावर्षी गोव्यातील विंड फ्लोवर रिसॉर्ट आणि स्पा वर्का या पंचतारांकित रिसॉर्ट येथे संपन्न झाला देशातील राज्य सहकारी बँका व जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांची राष्ट्रीय सहकार प्रसंगी दोन हजार चोवीस चा जिल्हा सहकारी बँकेतील उत्कृष्ट चेअरमॅन म्हणून कामगिरीबद्दल अहमदनगर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे आमदार शिवाजीराव कर्डिले यांना दोन हजार चोवीस बेस्ट चेअरमॅनचा पुरस्कार राष्ट्रीय सहकारी संघ नवी दिल्लीचे चेअरमॅन माखा श्री दिलीप संघवी यांच्या शुभ हस्ते देण्यात आला या प्रसंगी गोवा विधानसभा अध्यक्ष श्री श्री अनंत शेट, गोवा राज्याचे नामदार सुभाष मंत्री समाज कल्याण नदी व जलवाहतूक आणि पुरातत्व शास्त्र तसेच भारतातील राज्य सहकारी बँक व जिल्हा सहकारी बँकांचे अध्यक्ष सीईओ अधिकारी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते गोवा देशामध्ये ज्या काही जिल्ह्याच्या सहकारी बँकेचा त्या बँकेतलं सेमिनाराचं आयोजन करण्याचं काम दोन दिवसापासून केलं आणि संपूर्ण भारतामध्ये ज्या ज्या जिल्हा बँकेचं कामकाज चालतं आहे त्याच्या संदर्भामध्ये संपूर्ण माहिती घेण्याचं काम झालं आहे आणि माहिती पण आम्हाला देण्याचं काम निश्चितपणे त्या ठिकाणी केलं आहे परंतु मी जिल्हा बँकेचा चेअरमन म्हणून काम करत असताना आजचा जो काय आव्हाड मला मिळाला तो माझा एक गौरव नसून जे आमचे शेतकरी असतील सभासद असतील कारखानदार असतील किंवा बँकेचे एम डी आणि बँकेचे सर्व कर्मचारी असतील यांच्यामुळं खरं वाटलं पाहता हा हा वाढेशीपणे मला मिळण्याचं काम झालं त्याचं कारण असं का जिल्हा बँक ही अहमदनगर जिल्हा बँक ही राज्यामध्ये आणि देशामध्ये एक नंबर बँक म्हणून या बँकेकडे पाहिजे जातं बँकेच्या ठेवी जर सांगायचं जर म्हटलं तर दहा हजार कोटीच्या ठेवीत ठेवल्यात आणि जवळजवळ सात हजार कोटी कर्ज वाटपाचा वाटप वाट करण्याचं काम केलं आहे आणि त्या कर्जामध्ये शेतकरी असतील छोटे छोटे व्यवसायिक असतील कारखानदार असतील यांना मोठ्या प्रमाणामध्ये दिलासा प्राप्त होण्याचं काम झालं आणि अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या सुविधा सुद्धा आपण बँकेच्या माध्यमातून केलं आहे म्हणजे कॉम्प्युटर असं असणारं तुमचं मोबाईलच्या माध्यमातून असणाऱ्या जो सुविधा असतील अशा अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या सुविधा उपलब्ध निर्माण करून देण्याचं काम केलं आणि त्याचंच आव्हान मला मिळालं मी माझं स्वतःचं भाग्य समजतो माझ्या राजकीय जीवनामध्ये की मला स्वतःचं पहिलं आव्हान प्राप्त झालं की राज्याचे मुख्यमंत्री आपल्या गोव्याच्या राज्याचे मुख्यमंत्री गोयकर मंत्री यांचं मनापासून आभार मानतो मनापासून त्यांना धन्यवाद देतो